विशेषतः या केसमध्ये तर जो काही परवा अपघात घडला त्याच्यामध्ये त्यांची टेस्ट केली तर त्याच्यात काही अल्कोहोल वगैरे आढळलं नाही, तरी रँडम चेकिंग एक त्या संदर्भातलं आपण सुरू केलेलं आहे. आणि मागच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बेस्ट करता तेराशे बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला, त्याची ऑर्डर देखील प्लेस करण्यात आलेली आहे. हे खरं आहे की बी एस टीतल्या अनेक बसेस खूप जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे नवीन बसेस खरेदी करण्याकरता तेराशे बसेसची ऑर्डर ही प्लेस झालेली आहे, त्याची डिलिव्हरी देखील लवकरच सुरू होईल. तथापि या अपघाताच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती जाणून घेऊन आयुक्तांना आपण निर्देश दिलेले आहेत की त्यांनी बेस्टच्या जे बेस्टचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत बसून एक नीट योग्य प्लॅन चाकआउट करावा, जेणेकरून बेस्टच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आणि प्रवाशांच्या सेफ्टीच्या संदर्भात देखील आपल्याला उचित उपाययोजना करता येतील.